मंडळी, गणेशोत्सव म्हटलं की आरास, रोषणाई, भक्तिभाव आणि उत्साह. पण पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे विषयच वेगळा आहे. कारण यंदा पुण्याचा गणेशोत्सव आणखी एक पाऊल पुढे टाकतोय आणि ते म्हणजे राष्ट्रप्रेमाच्या दिशेने. कारण यंदाचा गणेशोत्सवात काही गणेश मंडळांनी ज्या देखाव्यांची आखणी केली आहे ती केवळ डोळ्यांचं नाही तर मनाचंही दर्शन घडवणारी ठरणार आहे. आणि ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव. या धाडसी सैनिकी मोहिमांवर आधारित देखाव्यांद्वारे भारतीय लष्कराचे शौर्य, बलिदान आणि नेतृत्व यांचे जिवंत देखावे पुण्याच्या गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळणार आहेत. चला तर मग मंडळी, आजच्या आपल्या या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पुण्यातील गणेशोत्सवाची तयारी जोरात सुरू झाली आहे. ढोल ताशांचा गजर, रंगीबिरंगी मंडप आणि सजावटींच्या गडद रंगात मिसळलेले एक वेगळंच वातावरण सध्या पुणेकरांना अनुभवायला मिळतंय. मात्र पुण्यातील प्रसिद्ध सार्वजनिक गणेश मंडळांनी ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव या लष्करी कारवायांवर आधारित देखावे साकारण्याचं ठरवलं असून केवळ ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेच्या पार्श्वभूमीवर साकारण्यात येणारे हे देखावे हे फक्त चित्रमय सादरीकरण नाहीत, तर भारतीय लष्कराच्या धाडसी कारवायांचं दृश्य स्वरूपातील दर्शन आहे. तर काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने दिलेलं ठोस प्रत्युत्तर हे या देखाव्याचं मुख्य केंद्रबिंदू असणार आहे. आणि या देखाव्यांमधून केवळ रणभूमीचं वातावरण उभं राहत नाही, तर देशासाठी प्राणपणाने लढणाऱ्या जवानांचे धैर्य, तंत्रज्ञानाचा वापर आणि त्यांच्या बलिदानाचं स्मरण परत एकदा पुणेकरांना अनुभवायला मिळणार आहे. आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे या ऑपरेशन सिंदूर देखाव्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुतळा देखील साकारण्यात आलाय. कारण भारताची भूमिका केवळ निषेधापुरती मर्यादित राहू नये, तर गरज पडल्यास ठोस कारवाई होऊ शकते हे दाखवून देणाऱ्या निर्णयामागे मोदींचं नेतृत्व अधोरेखित करण्यात आलंय. तर एकीकडे लष्कर रणभूमीत लढत असताना आणि दुसरीकडे राजकीय पातळीवर स्पष्ट संदेश देणारी भूमिका या देखाव्यातून साकारण्यात आली आहे. मात्र भारत हा कमकुवत देश आहे असा गैरसमज अनेक शेजारी देशांना होता. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेल्या निर्णयांनी ते चित्र पूर्णपणे पालटले असल्याचं हे या देखाव्याचं मुख्य कारण आहे. तर मंडळी, दुसरीकडे ऑपरेशन महादेव या देखाव्याचाही समावेश यंदाच्या गणेशोत्सवात होतोय.
ही लष्करी मोहीम सुद्धा भारताच्या सीमेवरील सुरक्षिततेशी निगडीत असून अत्यंत अचूक आणि धाडसी कारवायांचा भाग होती. या देखाव्यांमधून प्रेक्षकांना अशा मोहिमांचा तांत्रिक आणि युद्ध नीतीमधील बारकावे पाहायला मिळत असून अत्याधुनिक शस्त्रास्त्र, कमांडो ऑपरेशन्स आणि देशांतर्गत आणि सीमावर्ती सुरक्षा यांचा भेदक अनुभव या देखाव्यांमधून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या देखाव्यांमध्ये आणखी एक महत्त्वाचा पैलू अधोरेखित केला जातो, तो म्हणजे महिला सैनिकांचा सहभाग. भारतीय लष्करात महिलांनी घेतलेली भूमिका केवळ सजावटीपुरतीच नाही, तर त्याही रणभूमीत आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. तर दुसरीकडे त्यांनी दाखवलेले शौर्य देखाव्यातून उभं राहिले. हे बदलत्या भारताचं चित्र आहे, जेथे शक्ती आणि सन्मान दोन्ही स्त्री पुरुष समानतेचे निभावत आहेत. मात्र समाजातील ज्वलंत प्रश्न आणि सुरक्षा, जनतेची जबाबदारी आणि विषयांवर उभारले जाणारे देखावे हे नागरिकांना केवळ मनोरंजन न देता विचार करायला लावतायत. त्यामुळेच हे देखावे तरुण पिढीला देशसेवेसाठी प्रेरित करतायत आणि प्रेक्षकांमध्ये कर्तृत्वतेची भावना जागवतायत. कारण गणपती बाप्पा हा केवळ विघ्नहर्ता नाहीये, तर तो शक्ती, ज्ञान आणि भक्तीचं मूर्त स्वरूप आहे. तर यंदाच्या पुण्याच्या गणेशोत्सवात बाप्पाच्या चरणी आपण केवळ फुलं, नारळ किंवा प्रसाद अर्पण करत नाही आहोत, तर बाप्पाला अर्पण करत आहोत आपली कृतज्ञता, आपला अभिमान आणि देशभक्तीने ओथंबलेलं हृदय, म्हणजेच ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव. या देखाव्यांमुळे आपण आपले वीर जवानांचं शौर्य पाहतो आणि त्यांच्या बलिदानाची जाणीव होऊन अंतर्मनात एकच प्रतिज्ञा घेतो की देशासाठी काहीतरी करून दाखवण्याची. कारण हा गणेशोत्सव आता केवळ देवभक्तीचा न राहता राष्ट्रभक्तीचाही सोहळा बनतोय. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.